सध्या सोशल मीडियावर अनेक प्रकारचे व्हिडिओ हे व्हायरल होत असतात. त्यातील काही आनंदाचे व्हिडिओ असतात तर काही थरकाप उडवणारे सुद्धा व्हिडिओ असतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असलेला दिसून येतोय. सोशल मीडियावर एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झालेला दिसून येतोय, ज्यामध्ये विषारी सापाने वासराच्या गळ्याभोवती घट्ट विळखा घातलेला दिसून येतोय. वासराने सुटण्यासाठी जोरदार संघर्ष सुद्धा केलाय, मात्र काही वेळानं असं काही होतंय की ते तुम्ही पाहून आश्चर्यचकित कराल. आजकाल सोशल मीडियावर एक भीतीदायक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला दिसून येतोय, ज्यामध्ये एक विषारी साप वासराच्या शरीराला विळखा घालून बसलेला दिसून येतोय. व्हिडिओमध्ये दिसत आहे की खुंट्याला बांधलेले वासरू अचानक घाबरून ओरडू लागतंय, कारण एका मोठ्या सापाने त्याची मान घट्ट पकडली आहे. वासराने सुटण्यासाठी धडपड सुरू केली आहे, पण काही वेळाने साप स्वतःहून त्याला सोडून निघून जातोय. या भयानक दृश्याने लोक मात्र अनेक कमेंट सुद्धा करत आहेत. हा व्हिडिओ मात्र सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर तुफान व्हायरल होत असलेला दिसून येतोय. हा व्हिडिओ आतापर्यंत कोट्यावधी लोकांनी पाहिलेला दिसून येतोय आणि हा व्हिडिओ सोशल मीडियाच्या कट्ट्यावर तुफान व्हायरल होत असलेला सुद्धा दिसून येतोय.